हे बगुली रंगाचे कपडे घालून राहिला करते का भाऊ? घरी पाय तो साल रंगी बेरंगी कपडे घालून कोटी लग्नाला जाईल म्हणून. पण नाही, मोठा वांदा ना हा वास हो काका, हो मोठी वास. माझ्या बाप रे, माझ्या बाप. आता असं वाटते का हे नोकरी सोडून द्यावा, पण करते का? पापी पेट कसं वालाय भाऊ, खाशील तर खाल्या पाहिशील. आता हा दवाखाना तर निपटला, आता जाऊन त्या बॅगेमध्ये त्या बा फुलाला काका पाणी द्या लागते, करा लागते. का करू, करा लागते भाऊ, का करू?
Bloody fool nonsense. तुझी हिंमत कशी झाली? तुला दिसत नाही? डोळे फुटले काय तुझे?
का म्हणल्या बाई, डोळे फुटले?
हा, दिसत नाही का तुला?
का सांगू बाई माझ्या जीवनाची कथा, का सांगू बाई, माझ्या ऑटो आग्रासारखा जीवन आहे. अंधारामध्ये दिसते ना, दिवसा दिसतच नाही
अच्छा, म्हणून कुणाला काही धक्का मारायचा काय? काय माझा शिक्का मारू का तुला? ब्लडी फुल कुठला.
बाई.
काय
माझ्यात पावरच तस, पावरच तसं आहे म्हणून लागला असेल धक्का, धक्का लागला असेल बाई, पण मी कोणत्या सामानाले हात लावलो नाही.
तुला म्हणायचं काय?
नाही म्हणजे तसं म्हणता नाही म्हणलो, पर्सातल्या त्या तुमच्या पर्स मधल्या सामानाला हात लावलो असं म्हणत होतो.
ए मेंटल मॅन, जास्त बोलू नकोस, कळलं का? नाहीतर माझा इंगा दाखवायला ना वेळ लागणार नाही. आणि हो, मी जर इंगा दाखवला ना तर माझ्या मागे टिंगा घालशील तू.
हा बाई, इंगा म्हणजे काय? नाही म्हणजे नेमकं इंगा म्हणजे काय? कुठे जाणार तुम्ही नेमके?
हे बघ, जास्त हुशारी करायची नाही हा. जर पोलिसांमध्ये गेले ना चांगले दंडे पडतील ना तेव्हा कळेल तुला.
नको नको बाई, नको, पोलीस स्टेशन मध्ये नको बाई, मोठ्यानं मारते जागा भाऊ
तुझ्या लोकांना ना तसंच पाहिजे.
जाऊन देवते बाई, तशी नको करू. एक काम कर, आमचा डॉक्टर मोठा कडक आहे, नोकरीवरून काढून टाकल मले. तशी नको करूस बाई. कोठी जर लागला असेल ना मला चुपचाप सांग, चुपचाप सांग, जागच्या जागी मलम लावून देतो. नाही म्हणजे मलम लावून देतो, नाही इंजेक्शन नाही टोचून देतो. जागा पाहू जागा.
जास्त हुशारी करायची नाही बरं का?
बाप बाई, नाही लागला का कोटी नाही म्हणजे लाग लागला असेल तर सांग.
काय आता तुला काय सांग, ए खबरदार माझ्या अंगाला स्पर्श केला सर.
हा?
ए, तुला सांगितलं ना माझ्या अंगाला स्पर्श करायचा नाही म्हणून. काय काय माणूस आहे रे, मेला.
ए बघा, बाई मेल्या म्हणू नकोस, मेल्या म्हणू नकोस बाई. माझा नाव म्हणजे काय बाई?
काय
हं? झेल्या झेल्या. भारताकडून मी क्रिकेट खेळत होतो. पाकिस्तान वाल्यासोबत माझी मॅच लागली होती. पाकिस्तान वाल्याचे सगळे झेल हं? मी खेळून टाकलो. म्हणून नाही का भारत सरकारनं माझं नाव पदवी देऊन दिले झेल्ल्या म्हणून. झेल्ल्या
म्हणजे तू क्रिकेटर आहेस नाही? ते दिसत ना.
फार मोठा क्रिकेटर आहो मी, फार मोठा फलंदाज डीम, पण गोलंदाज विचारू नकोस.
अच्छा,
हम्म, अरे फेकला का बस.
ओ
मॅच फिक्सिंग दोन वेळा. हम्म, ते काय त्यासाठी म्हणशील बाई, फक्त दोन बालासाठी.
केलं बापरे.
मग अनेक वेळा सांगतो ना बाई तुले, मला सरकारी नोकरी मिळाली. हा मिळाली नोकरी, पण करतेस का बाई त्या सरकारी नोकरीमध्ये तुझ्यासारखे गुलाबाचे फुल पाण्याची म्हणजे वेळच पडत नव्हती ना, येतच नव्हती.
अरे पण मी काय म्हणते, जिथं तुझं कीर्ती आहे ना तिथं तुला सौंदर्याची मूर्ती मिळालीच असती की.
हा. हा.
आणि तसंही तू एवढा स्मार्ट, सुंदर, तेवढा मोठा महान क्रिकेटर, मग ह्या दवाखान्यामध्ये कशाला नोकरी करते?
काय करते बाई, करा लागते. पण तुले सांगून ठेवतो, तुले समजा माझ्यासारखा कीर्ती मिळवायची असेल ना तर मग तू होऊ शकतेस पदवीधर.
काय मग मला कोणती पदवी मिळेल?
मग आबा मोठी मी हा गेल्या, मग तू गेली.
अगदी माझ्या मनातलं बोललास हा.
बघ जमते का नाही?
मी नाही तुझ्यावर खूप खुश आहे.
हो का?
I love you.
तुझ्या मना बघ म्हणजे फक्त म्हणजे क्रिकेट मध्ये एवढा मोठा गुलकंद भरलाय मला नाही का?
हा हा, मग मी काय म्हणते, तुम्ही आपले डोळे बंद करा ना, मी की नाही आपल्या प्रेमाचा गुलकंद खिलवते.
हा. हा? हम्म. नको बाई, कसं का लागते?
का बरं, मी तुम्हाला आवडत नाही?
आ? नाही आवडते म्हणा. नाही बाई, पण आता तू अशी म्हणते जर भेटते तर कोण नाही म्हणते, नाही का? तुझ्यासाठी बाई सर्वच दरवाजे बंद करून टाक.
अय्या खरंच?
सर्व.
बाप रे बाप, बाप रे, का किती मुजोर म्हणतो, किती मुजोर. बापरे, भर दिवसात भर दिवसा अंगावर येऊन पडते. काही माणूस समजत नाही का? चेंदा मेंदा करून टाकला असता. नालायक कुठली, हरामखोर मूर्ख.
ए ओ मिस्टर, नालायक हरामखोर मूर्ख कोणाला म्हणता हा?
तुम्हाला नाही म्हणत बाई, तुमच्या कुत्रीला म्हणत.
ए भाऊ,
ए, ती कुत्री नाही आहे,
कुत्री नाही आहे मग तू कोण आहेस?
कुत्रा. अहो, मी झेल्या, मी झेल्या, मी झेल्या.
मिल्या. हा आणि बाई तुम्ही?
मी कोणी काय असे ना, तू विचारणार कोण?
मी मी राजाराम पेपरवाला. घे बाई पेपर, गडचिरोली जिल्ह्याचा पेपर घ्या.
पेपरवाला. त्याला मी काय करणार?
मी काय करणार? अरे पेपराचा उपयोग माहित नाही?
अहो पण मी या दवाखान्याची नाही आहे ना, मग मी कशाला घेऊ तो पेपर?
दवाखान्याची नाही आहेस का तू?
नाही.
मग हॉस्पिटलची आहेस?
अहो मी मुंबईची आहे.
मुंबईची आहे?
हम्म, नयनतारा नाव आहे माझं.
आ नाही ना तारा, नाही ना तारा, घालू नको माझ्यावर वारा, मी होईल पूर्ण गरगरा.
ए ओ मिस्टर गरगरे, तुम्ही हे आपलं बंद करा, कळलं का?
काय
काय काय माणूस येतात बाई, कुठून कुठून. ओ my God.
बाई बाई बाई, कशाला तुला डोंगर चढता? बाईच्या जातीनं डोंगराच्या पायथ्याशी बसावं. नाही ना तारा, ओ घालू नको माझ्यावर वारा.
अरे जरा शांत बसा.
शांत कुठं बसू?
बाई तुम्ही इकडे धसा, इकडे बसा.
काय?
अहो, इकडे का म्हणलास तू? का म्हणला? कुठं?
नाही ना तारा म्हणलो मी.
राजेरामा तुला सांगतो, इकडे
हा का
आवाज तुझा बरा आहे, आवाज बरा आहे,
आवाज माझा चांगला आहे का सांगतेस तू? हा
आवाज तुझा बरा आहे.
अच्छा अच्छा अच्छा. पण मी काय म्हणतो, हे गोटाळीत गेलं नाही ना ताराय मस्त आहे.
हम्म?
अशी जर
सन्न गाडी दन्न पिकअप.
अशी जर माझ्या जीवनात भेटली ना, मग माझ्या जीवनात नाही मस्त चिकना दिसते. अच्छा, चिकनावर चिकनावर गाणं आठवलं.